सहनशीलता संपली, धडक मोर्चा, बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू. मुक्ती संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आजरा नगरपंचायत घेरली. अनेक महिने अनेक वेळा वारंवार मागण्या करूनही नागरिकांच्या समस्यांकडे नगरपंचायत प्रशासनानं दुर्लक्ष केल्यानं सहनशक्ती संपलेल्या आजरावासियांनी नगरपंचायतीवर धडक मोर्चा काढला. मूलभूत सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत ठिय्या आंदोलनाचा इशारा देऊन नगर आजरा नगरपंचायतीची समोर आजरावासियांनी ठिय्या मारला. मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड संग्राम सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू झालं. गेली चार पाच महिने पायाभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागतो हे लाजिरवाणं आहे, असं यावेळी कॉम्रेड संग्राम पाटील म्हणाले. तर गेल्या चार पाच महिन्यापासून मुक्ती संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली आजरा नगरपंचायत हद्दीतील भारतनगरवासी आपल्या पायाभूत व मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी नगरपंचायत, बांधकाम विभाग आणि वीज मंडळ यांच्याकडे निवेदन देत आहेत. तरीसुद्धा त्यांच्या या सुविधांच्या मागणी निवेदना प्रशासनानं केराची टोपली दाखवल्यामुळं संतप्त भारतनगरवासियांनी मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड संग्राम सावंत यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढून नगरपंचायतीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत नगरपंचायतीच्या दारात ठिय्या मांडणार असा पवित्रा भारतनगरवासियांनी घेतला. आजरा नगरपंचायतीच्या हद्दीत असणाऱ्या भारतनगरला मागील सत्तावीस वर्षापासून पायाभूत सुविधा नाहीत. काल परवा झालेल्या वसाहतीमध्ये डबल विकास होत असताना गेली सत्तावीस वर्षापासून भारतनगरला रस्ते, गटारी, पथदिवे यासारख्या मूलभूत आणि पायाभूत सुविधांसाठी आंदोलनं करावे लागतात. प्रशासन प्रत्येक वेळेला तोंडाला पानं पुसण्याचं काम करत असून त्यांच्या निवेदनांना केराची टोपली दाखवली. संतप्त भारतनगरवासियांनी मोर्चा आणि ठिय्या आंदोलनाचं हत्यार उपसले. भारतनगरमध्ये रस्ते करावेत, गटारीच्या सुविधा करून सांडपाण्याचा योग्य निचरा करावा, रस्त्यावर दिवाबत्तीची सोय करावी, खुल्या जागेमध्ये लहान मुलांसाठी अंगणवाडी आणि बगीचा करावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चामध्ये महिला व बालकांचा समावेश लक्षणीय होता. लहान मुले हातात घोषणा आणि मागण्यांचे फलक घेऊन आंदोलनात सहभागी झाले. दुपारच्या रणरणत्या उन्हात ही मुलं, महिला सायंकाळपर्यंत ठिय्या मारून बसलेली होती. तेव्हा सायंकाळच्या सुमारास नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले यांनी मुलांना घरी पाठवण्याची विनंती केली. त्यावेळी मुलांनी धडक उत्तर दिलं. आज अर्धा दिवस उन्हात बसल्यावर आमची दया आली, परंतु मागील कित्येक वर्षापासून आम्ही गुडघाभर चिखलातून शाळेला जातोय, त्याची तुम्हाला का काळजी नाही, असे अनेक विविध प्रश्न करत प्रशासनाचा पंचनामा केला. मागील मीटिंगचा अहवाल आणि कामाबाबत ठोस निर्णय झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही असा पवित्रा मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष कॉम्रेड संग्राम सावंत यांनी घेतला. त्यामुळे अजूनही ठिय्या आंदोलन सुरू आहे. यावेळी मुक्ती संघर्ष समितीचे जिल्हा संघटक समीर खेडेकर, तालुका संघटक मजीद मुल्ला, सलाउद्दीन शेख, मकसूद मानगावकर, खुतबुद्दीन तगारे, तौफिक मानगावकर, गुलाब शिकलगार, यासीन सय्यद, शगुप्ता शेख, चांगुना सुतार, नाजुकबी मुल्ला, मुदस्सर इंचनाळकर, पापा लतीफ, रहीम लतीफ, आसिफ काकतीकर, मुफीद काकतीकर, रहूद नसरदी, रशीद लाडजी, शौकत पठाण, महमदू नसरदी, सलीम ढालाईत, संगीता सुतार, रेश्मा काकतीकर, शबाना काकतीकर, रुकेया तगारे, सलिया सय्यद, मुमताज शेख, सानिया मानगावकर, जरीना नसर्दी, हिना नाईक, फरजाना नसर्दी आदींसह भारतनगरमधील सर्व महिला उपस्थित होत्या. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
मिळाल्याशिवाय पोलीस डिपार्टमेंटला आम्ही सांगतो, इथनं एकाही अधिकाऱ्याला साडेपाच नंतर सोडणार नाही. नाही म्हणजे नाही. कारण प्रोसिडिंग न देता आतापर्यंत मागच्या मीटिंगमध्ये काय झालं हे आम्हाला प्रांत साहेबांना दाखवायला सुद्धा आलेलं नाही की मागच्या मीटिंगमध्ये काय झालं. ज्या चौगुले साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, चौगुले साहेब म्हणत होते की प्राधान्य क्रमानं आम्ही विचार करतोय निधीचा. आज आम्हाला प्राधान्य क्रम काय आहे याचं उत्तर द्यायला पाहिजे. आणि प्राधान्य क्रम हा पहिल्यांदा भारतनगरचाच लागतो हे ठामपणाने सांगतोय. जिथं प्राधान्य क्रम नाही तिथं तुम्ही दोन दोन वेळा कामं केलेले आहेत. त्या कामाबद्दल, त्या लोकांबद्दल, त्या गोष्टींबद्दल आम्ही बोलणार नाही, ती आमचीच आहे माणसं. मात्र तुम्ही प्राधान्यक्रम बोलत असाल तर तुम्ही प्राधान्यक्रम हा भारतनगरचाच लागला पाहिजे. आत्ताही आम्ही पोलीस आले होते, पोलिसांनी फोटो काढले. आज आम्ही मोर्चाने येताना सुद्धा आम्हाला आमची अवस्था काय झाली हे बघायला प्रशासनाने यायला पाहिजे होतं की आज आम्ही कसं चालत आलेलो आहे. त्यामुळं येणाऱ्या निधीत सुद्धा प्राधान्य क्रमानं भारतनगरचा विकास करायला पाहिजे. आणि आम्ही दुसरी गोष्ट सांगितलेली, तुम्हाला आम्हाला प्राधान्यक्रम ठरवायचा असेल तर आम्ही सांगतो म्हणून ऐकू नका, आम्ही सांगतोय म्हणून ते काय करू नका, तर तुम्ही आत्ताच जावा. मी तीन मार्चच्या मीटिंगचं सांगतोय, तुम्ही आत्ता जावा आणि भारतनगरचा सर्वे करा, स्थळ पाणी करा आणि ठरवा की खरंच प्राधान्य क्रमांक भारतनगरचा आहे का. मात्र त्या स्थळ पाणीचा अहवाल आम्हाला मिळालेला नाही. म्हणजे गेल्या तीन मार्चच्या गोष्टी मी सांगायलोय, हे जर होत असेल तर या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आम्हाला स्थळ पाणीचा अहवाल मिळाला पाहिजे. आम्हाला प्राधान्य क्रमानं येणाऱ्या निधीमध्ये भारत नगरमधल्या सुविधा केल्या जाईल असं लेखी आश्वासन मिळालं पाहिजे. आम्हाला आता मंजूर कामं आहेत ती मंजूर कामं जी आहेत ती ताबडतोब चालू केली पाहिजेत आणि ती चालू करून त्याच्या हो चाचा या इकडं इथे तुम्हाला बोलायचं, या इथे इथे या या इथे करणार असं ठोस आश्वासन आणि लेखी म्हणणं मिळालं पाहिजे आम्हाला, बरोबर का नाही? मंजूर कामाचं काम जी झालेले आहे त्याची यादी त्यांनीच दिलेली आहे. मग त्या कामाचं ठोस कारवाई कधी होणार, ती कामं कधी पूर्ण होणार, या बाबतीत लेखी मिळायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी मिळाल्याशिवाय आपण जाणार आहे का?